Limelight hotel and resto bar, kudal मधील सर्वोत्तम रेस्टो आणि बार, एकदा अवश्य भेट द्या. सरकारी हॉस्पिटलसमोर, Kudal. WhatsApp number nine seven seven three two three double two double nine. Family restaurant and bar, banquet hall, lodging, executive room, deluxe room, suite room, dormitory.
देशातील लोकशाही टिकवण्यासाठी अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता कणकवली प्रांताधिकारी कार्यालयासमोर फ्लायओव्हर ब्रिजखाली सामाजिक कार्यकर्ते, विचारवंत व पर्यावरण तज्ज्ञ विश्वंभर चौधरी व मानवी हक्क संरक्षण कायदे तज्ज्ञ, संविधान विश्लेषक ॲडव्होकेट असीम सरोदे हे या जाहीर सभेत मार्गदर्शन करणार आहेत. याबाबतची पत्रकार परिषद आज कणकवलीत घेण्यात आली. यावेळी निर्भय संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. आम्ही सिंधुदुर्गकर या माध्यमातून ही जाहीर सभा घेण्यात येणार असल्याची माहिती माजी जनसंपर्क अधिकारी डॉक्टर सतीश ललित व ॲडव्होकेट किशोर वरक यांनी दिली. या पत्रकार परिषदेप्रसंगी हार्दिक सचिन कदम, जाफर याकूब शेख, सौ उज्ज्वला विजय यावीकर, नामदेव मटकर, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष महेश परुळेकर, आम आदमी पक्ष जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, पुरुषोत्तम कदम, निसार अहमद शेख, विजय शेट्टी, विलास गुडेकर, अजित कानशिडे, सीमंतिनी मयेकर, डॉक्टर श्रीकांत सावंत, ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर, ॲडव्होकेट आशिष लोके, सतीश ललित, विनायक बायुमेस्त्री, संदेश मयेकर, निसार काझी आदी उपस्थित होते. पहा काय म्हणालेत या पत्रकार परिषदेत संयोजक.
नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर वरक, निर्भय बनो अभियान कोकण समन्वयक, आपल्या सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. देशातील वाढती महागाई, बेरोजगारी, राजकीय संस्थांचे खाजगीकरण, महिलांवरील अत्याचार, ईडी, सीबीआय, निवडणूक आयोगाचा गैरवापर, ढासळलेली अर्थव्यवस्था, राजकीय एकाधिकारशाही, शैक्षणिक बाजारीकरण, धार्मिक ध्रुवीकरण हे जे विषय आहेत देशामध्ये, त्या संदर्भात मागील चार ते पाच महिन्यापासून निर्भय बनो एक अभियान महाराष्ट्र राज्यभर सुरू आहे. ॲडव्होकेट असीम सरोदे व डॉक्टर विश्वंभर चौधरी यांच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यभर आजपर्यंत छत्तीस सभा झाल्या आणि आता यापुढच्या दोन महत्त्वाच्या सभा कोकणामध्ये होत आहेत. त्यापैकी सत्तावीस जानेवारीला चिपळूणला एक सभेचं आयोजन केलं आहे आणि अठ्ठावीस जानेवारीला या ठिकाणी आपल्या कणकवली शहरामध्ये एका सभेचं आयोजन केलं आहे. या सभेमध्ये डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे हे जे मी तुम्हाला सर्व विषय सांगितले, जे देशामध्ये सध्या सुरू आहेत महत्त्वाचे विषय आहेत, त्या सर्व विषयांवर मार्गदर्शन करणार आहे. आणि हा जो कार्यक्रम जे होत आहे ते रत्नागिरीमध्ये तिकडची जी स्थानिक समिती आहे, म्हणजे आम्ही रत्नागिरीकर या नावाने होत आहे, तसंच इथे आम्ही निर्भय सिंधुदुर्ग ह्या बॅनरखाली सर्व ज्या सामाजिक संघटना आहेत, जे समविचारी पक्ष आहेत, हे सर्व एकत्र येऊन हा कार्यक्रम घेत आहोत. म्हणजे कोणताही नेता नाही, सर्व ज्यांना ज्यांना वाटतं की लोकशाही वाचली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे, इथल्या प्रत्येक माणसाला त्याचा जगण्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे, ही सर्व मंडळी एकत्रित येऊन हे कार्यक्रम करत आहेत. आणि ह्या कार्यक्रमासाठी अठ्ठावीस तारीखला इथेच आपल्या ठिकाणून आम्ही ते प्रांत कार्यालयाच्या समोर मुंबई गोवा महामार्ग त्या ब्रिजच्या खाली ती सभा आयोजित केली आहे. संध्याकाळी पाच वाजता सभा सुरू होईल, पाच ते साधारणपणे आठ साडेआठ वाजेपर्यंत. आणि त्यानिमित्त आज इथे संपर्क कार्यालयाचं औपचारिक उद्घाटन आमचे ज्येष्ठ समन्वयक तिथल्या आम्ही निर्भय सिंधुदुर्गमधील दळी सर यांच्या हस्ते करण्यात आलं.
पत्रकार बंधू आणि माझे सर्व सहकारी, तुमच्या सर्व सगळ्यांचं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये स्वागत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, सावित्रीमाई या सर्वांना वंदन करून मी आपल्यासमोर काही मुद्दे महत्वाचे मांडतो. निर्भय बनो ही चळवळ गेले सहा महिने राज्यामध्ये सुरू आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. डॉक्टर विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी संकल्पना मांडली. निखिल ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी त्याला पाठिंबा दिला आणि एक कुठलेही राजकीय उद्देश नसलेली एक चळवळ राज्यामध्ये सुरू झाली. आणि ही चळवळ का का आहे, त्याचं नाव निर्भय बनो का आहे, तर आज जर पाहिलं तर देशातला प्रत्येक जण एका भीतीच्या छायेखाली वावरतो आहे. आणि या भीतीच्या छायेखालून म्हणजे छोटा असो मोठा असो, की तुम्ही आता बघत असाल की आता वरद साहेबांनी जो उल्लेख केला, ईडी सीबीआयचा धाक दाखवून काय केलं जातं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि सर्वसामान्य माणसासमोर अनेक प्रश्न आहेत, जसे बेरोजगारीचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न आहेत. तर प्रत्येक जण वेगळ्या वेगळ्या भीतीच्या छायेखाली वावरत आहे. ह्या सर्वांना आपल्याला निर्भय बनवायचं आहे, म्हणून या चळवळीचं नाव निर्भय बनो असं ठेवलेलं आहे. आणि ही चळवळ आपल्या लोकशाहीसाठी असल्यामुळे त्याचा लोगो जो आहे तो त्याच्यामध्ये आपल्या लोकशाहीसाठी असं आपण म्हटलेलं आहे. आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे ते भारताची राज्यघटना आणि लोकशाही, हे दोन सर्वोच्च विषय आमच्या समोरचे आहेत. आणि जे जे लोक विचार करतात या विचार करू शकणाऱ्या आणि विचार करणाऱ्या सर्वांचं मत असं आहे की आज भारताची राज्यघटना आणि लोकशाही ही धोक्यात आलेली आहे. ही एकाधिकारशाहीकडे आपली वाटचाल सुरू आहे आणि घटनेची पायमल्ली होताना आपण सर्वत्र पाहतो. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी जी घटना देशाला लिहून दिलेली आहे त्या घटनेची अंमलबजावणी ही लेटर अँड स्पिरिटमध्ये व्हावी. लेटर अँड स्पिरिट याचा अर्थ असा की लेटर म्हणजे कागदोपत्री घटनेत जे लिहिलेलं आहे ते शब्दशः त्याची अंमलबजावणी व्हावी. पण केवळ कागदोपत्री अंमलबजावणी होणे, तर लेटर अँड स्पिरिट म्हणजे त्या लोक त्या राज्यघटनेच्या मागे जे ध्येय आहे, जी दृष्टी आहे, ती दृष्टी आणि ध्येय जे आहे ते सुद्धा ती घटना राबवताना त्या राबवता राबवणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे लेटर अँड स्पिरिटमध्ये ही राज्यघटनेची अंमलबजावणी होणं जे आम्हाला अपेक्षित होतं ते कुठेतरी गेल्या काही वर्षामध्ये त्यामध्ये खंड पडलेला आहे आणि राज्यघटना आणि लोकशाही या दोन्ही गोष्टी धोक्यात आलेल्या आहेत. आणि यासाठी सर्वसामान्य माणूसच योगदान देऊ शकतो. आज भारताचा इतिहास बघितला तर भारताचाच नव्हे तर जगाचा इतिहास बघितला तर क्रांती ही सर्वसामान्य माणसाने केलेली आहे. रस्त्यावरचा जो माणूस आहे तोच त्याच्या विरोधात पेटून उठू शकतो आणि तोच बदल घडवू शकतो. त्यामुळे निर्भय बनो चळवळ ही राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे जागृतीचं काम करत आहे. त्या त्यासाठीच कोकणातील पहिली सभा ही आपल्याकडे इथे होते आहे sindhudurg जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता कणकवलीला ही सभा होणार आहे. एक मुद्दाम सांगू इच्छितो की ही जी चळवळ आहे याला कोणतंही राजकीय ध्येय नाही. आम्हाला सर्वांना आमच्या राजकीय भूमिका, राजकीय मतं जरूर आहेत. वेगवेगळ्या प्रत्येकाला आम्ही भारताचा नागरिक म्हणून ती असलीही पाहिजे. असा राजकारण दृष्टी नसलेला मनुष्य असता कामा नये, त्याला प्रत्येकाला राजकीय दृष्टी असली पाहिजे. परंतु ही ह्या चळवळीला कोणताही राजकीय अजेंडा नाही. आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही, आम्ही कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, परंतु लोकशाही आणि राज्यघटना टिकली पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे आणि आपला भारत जो आहे हा भारत हा देशामध्ये महासत्ता बनला पाहिजे. आपल्याला इथलं सौहार्द टिकवायचं आहे, इथली शांतता टिकवायची आहे, प्रगती देशाची करायची आहे आणि त्यामुळे आणि हे सगळं लोकशाही मार्गाने शक्य आहे. आपण अनेक देशांची काय अवस्था झालेली आहे ते आपण पाहतो. लोकशाही जिथे नीट नीट न चालल्यामुळे त्या देशाची फार वाईट अवस्था झालेली आहे. आपल्या शेजारी पाकिस्तानचं उदाहरण आपण घेऊ शकतो. आपल्या बरोबरच जन्म झालेला हा देश आज फार रसातळाला गेलेला आहे. अनेक देशांची अशी अवस्था आहे. आपण आज पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी केली, अमृत महोत्सव साजरा केला स्वातंत्र्याचा, हा ही आपली राज्यघटना आणि लोकशाही या जोरावरच केलेला आहे आणि भविष्यात सुद्धा आपण या मार्गानेच पुढे जायचं असल्यामुळे हा संदेश सर्वसामान्य मतदारापर्यंत, लोक नागरिकापर्यंत जावा आणि त्याने विचार करून आपलं मत द्यावं. आम्ही असं कोणालाही सांगणार नाही की अमुक एका व्यक्तीला मत दे, अमुक एका पक्षाला मत दे. ह्या या ही वस्तुस्थिती आहे, तू विचार कर आणि तू तुझी योग्य असेल तो निर्णय घे, हे सांगण्यासाठी ही सभा आहे. आणि निर्भय बनो चळवळीला संपूर्ण राज्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे आठ आठ दहा दहा हजाराच्या सभा सुद्धा छोट्या छोट्या शहरामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत आणि लोक खूप उत्सुकतेने या सभांना येतात, चांगला प्रतिसाद देतात आणि ह्या निर्भय बनोची चळवळ जी आहे ही चळवळ हळूहळू अशा प्रकारे पुढे चाललेली आहे. मला वाटतं की sindhudurg चिकित्सक आहोत, बुद्धिमान आहोत आणि आपल्याला बरं वाईट काय ते कळतं आणि त्यामुळे ह्या ही सभा सुद्धा मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल आणि सर्व समाजाच्या सर्व घटकातले लोक या सभेला उपस्थित राहतील असा आमचा विश्वास आहे. आणि आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो, सर्व सामाजिक संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, स्वयंसेवी संस्था असतील, सर्वांनी या सभेला यावं आणि ॲडव्होकेट ॲडव्होकेट सरोदे आणि विश्वंभर चौधरी जे काही आपल्याला सांगतील ते आपण त्याचं ते ऐकावं आणि योग्य तो आपल्याला योग्य वाटेल तो निर्णय घ्यावा असं आवाहन आम्ही सर्वांना या आजच्या निमित्ताने करतो. धन्यवाद. अनेकदा विचारलं होतं की आता डॉक्टर चौधरी आणि सरोदे या ठिकाणी येणार, एवढी मोठी सभा घेणार, याचं नियोजन कोण करत आहे? अर्थात हा आर्थिक विषय आहे, म्हणजे कुठलाही काही हा खेळ नाहीये, ह्याला पैसा लागतो. आज या प्रत्येक ठिकाणी ज्या पस्तीस सभा झाल्या राज्यामध्ये, आता ही आपली होणार आहे, ह्या ठिकाणी स्थानिक एक स्थानिक लोकांचे एक कमिटी तयार केली जाते आणि ही कमिटी लोकांकडून देणग्या घेते आणि या देणग्यांचा हिशोब ठेवला जातो आणि ह्या कोणाकडून किती पैसे प्राप्त झाले याचा चोख हिशोब सभा संपल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाहीर केला जातो आणि जी रक्कम समजा उरली तर ती चळवळीसाठी चौधरी सरांकडे सुपूर्द केली जाते. यातला जो जी एक प्रत्येक रुपया किंवा प्रत्येक पैसा जो मिळणार आहे त्याचा हिशोब या ठिकाणी असणार आहे आणि ही लोकसहभागातून सुरू झालेली लोकचळवळ आहे. यासाठी आम्ही कोणीही प्रायोजक किंवा अशा प्रकारे घेत नाही. लोकांनी स्व स्वखुशीने दिलेल्या देणगीतून ही चळवळ उभी राहत आहे.
निर्भय बनो असं.
भय भययुक्त आहे, भयमुक्त करायचं आहे आपल्याला.
भययुक्त भययुक्त वातावरण.
बघा ना, आज म्हणजे तुम्हाला, तुम्ही स्वतः पत्रकारच आहात, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत की ईडीची नोटीस येते आणि तो मनुष्य आठ दिवसात आपला पक्ष बदलतो. आपल्या निष्ठा सगळ्या असतात आयुष्यभर वाहिलेल्या, ते बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या पक्षात जातो आणि तिथे गेल्यावर त्याला कुठं तरी पद मिळतं आणि तो पवित्र होतो, पावन होतो. तर वॉशिंग मशीन ही संकल्पना तुम्ही ऐकली असेल की म्हणजे इकडे या आणि पांढरे शुभ्र व्हा असं. म्हणजे आता आम्ही राजकीय बोलायचं नाही ठरलं तरी शेवटी ह्या गोष्टी ज्या उघड आहेत त्या उघड आहेतच. त्यामुळे सर्व मी मगाशी बोलले भयमुक्त वातावरण करायचं आहे आपल्याला आणि आज म्हणून त्याच्यासाठी निर्भय बनण्याची आवश्यकता आहे. निर्भय बनून, आणि मी गांधीजींचं त्याच्यामध्ये रेखाचित्र वापरलेलं आहे. गांधीजींनी आम्हाला शिकवलं की तुम्ही पुढे या, निर्भयपणे पुढे या आणि तुमचं काय म्हणणं असेल ते मांडा. ही लोकशाही आहे, ही काही हुकुमशाही नाही. आणि त्यामुळे महात्मा गांधीजी, तिरंगा, त्याच्यामध्ये अशोक चक्र जे घटनेचं प्रतिनिधित्व करतं आणि आपल्या लोकशाहीसाठी असं ब्रीदवाक्य आहे. आणि निर्भय बनो हा एक संदेश आहे लोकांना की तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता पुढे या, तरच तुम्ही जगाल आणि दुसऱ्यांना पण जगवाल.
ईडी ईडी सीबीआय किंवा भयमुक्त वातावरण हे जे सगळं आता तुम्ही सांगितलं, तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचा बोलण्याचा रोख हा सर जनरली हा भाजप विरोधी असं एक हे चित्र दिसतं, जे सर्वसामान्य लोकांमध्ये बोललं जातं ते तुम्ही मुद्दे मांडलात. मात्र ही तुमच्या बोलण्याचा रोख हा भाजप विरोधी असताना कुठेतरी भाजपा विरोधात ही एक कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडाच्या अगोदर लोकसभेच्या अगोदर ही आघाडी उघडून किंवा भाजपाच्या विरोधी वातावरण निर्मितीचा हा प्रयत्न असल्याचंही समोर येत आहे, तर त्याबाबत आपण काय सांगाल?
हे बघा, आम्ही लोकशाहीवादी आहोत, राजकीय पक्षांच्या विरोधात आम्ही नाही. जेवढे सबळ राजकीय पक्ष सबळ होतील तेवढी लोकशाही सबळ होईल अशी आमची श्रद्धा आहे. परंतु हे सर्व राजकीय पक्ष आहेत हे लोकशाहीवादी मार्गाने चालले पाहिजे. तुम्ही जो उल्लेख केला की आणि आम्ही उल्लेख केला की ईडी, सीबीआय किंवा ह्या सगळ्या ज्या केंद्रीय संस्था आहेत यांचा धाकदपटशा दाखवून आणि त्यांचा गैरवापर करून काही गोष्टी घडता आहेत. हा, त्यामुळे त्या टाळायच्या असते. अर्थात हे कोण करतं तर सत्ताधारी पक्षच करतो. भारतीय जनता पार्टीला आमचा व्यक्तिगत विरोध नाहीये, कारण ती एक देशातली नोंदणीकृत अधिकृत पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे, अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे. त्यामुळे ह्या राजकीय पक्ष जरी असला तरी त्या राजकीय पक्षाने राज्यघटनेच्या तत्वानुसार चालावं, लोकशाही बळकट करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता तुम्ही असं म्हटलं विचारलं की लोकशाही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही चळवळ सुरू झालेली आहे का, तर हा योगायोग आहे आणि कधीतरी सुरू होणारच होती. लोकशाहीच्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत, आता त्याच्या आधी ही चळवळ का, तर खूप आधी सांगितलं लोक विसरून जातात. त्यामुळे ह्या जर लोक लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कालांतराने विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कदाचित वन नेशन वन इलेक्शनची नोटिफिकेशन आलेली आहे, त्याच्यावर केंद्र सरकारने मतं मागितलेली आहेत, इलेक्शन कमिशनने मतं मागितलेली आहेत. वन नेशन वन इलेक्शन झालं तर कदाचित दोन्ही निवडणुका एकत्र जाहीर होऊ शकतात. आत्ता काही या क्षणी सांगता येत नाही, पण ती एक शक्यता गृहीत धरावी लागेल. त्यामुळे लोकांसमोर निर्भयपणे पुढे त्यांनी यावं आणि मतदान करावं. आणि कोणा आम्ही मतदान कोणाला करावं आम्ही सांगत नाही. अर्थात कोणीही आम्ही कुठल्याही मुद्दाम पुन्हा स्पष्ट करतो, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधातले नाही, परंतु आम्हाला फक्त घटना आणि लोकशाही ही वाचवायची आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू झालेलं आहे.
लोकशाहीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आता सांगितलं तर त्या पार्श्वभूमीवर जी ज्या ठिकाणी तुम्ही सभा घेताय प्रांत ऑफिस समोर फ्लायओव्हर ब्रिज खाली सभा होणार, तर दुसरा मुद्दा येणार की सभा घेताना तुम्हाला परवानगीची गरज घ्यावी लागणार आणि त्या पार्श्वभूमीवर सरकार विरोधी भाषणं होण्याची पण शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर तुम्हाला सभेला परवानगी पण नाकारली जाऊ शकते. मग अशा वेळी तुम्ही सभेसाठी योग्य जागा, अधिकृत असलेली जागा का ठरवू शकला नाही?
आहे पर्यायी जागा.
नाही, आम्ही सद्यस्थितीमध्ये जी जागा निवडली, काय ह्या देशामध्ये लोकशाही आहे आणि जर राजकीय पक्ष किंवा इतर सामाजिक संस्था जर सार्वजनिक ठिकाणी समजा एखादी सभा घेऊ शकत असतील तर आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी जी पुढे येणारी जी माणसं आहोत ती आम्हाला ती लोक आम्ही का अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी सभा घेऊ शकत नाही? जर राजकीय पक्ष जर अशा सभा घेऊ शकतात, सामाजिक संघटना जर अशा सभा घेऊ शकतात तर आम्ही पण घेऊ शकतो. आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत, आम्ही पण लोकशाहीवादी आहोत, आम्ही पण या ठिकाणी कायदा संविधान वाचवण्यासाठी आम्ही पुढे चालणार आहोत. त्यामुळे हा त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की आमच्या शासनाकडून परवानगी मिळेल, त्याला कुठलाही अडथळा येईल असं आम्हाला वाटत नाही.
सर, परवानगी घेतलेली आहे, त्याच्यासाठी आम्ही अर्ज
आणि रितसर परवानगीसाठी आम्ही
पण आहे.
केला.
अर्ज वगैरे केलेला आहे.
निवृत्त आहात. टाकाला जाऊन भांडं लपवण्यात काय अर्थ नाही. आपण म्हटलात की लोकशाहीवादी राज्यघटनेनुसार चालावं सरकारनं, म्हणून आपण हा खटाटोप आता सुट म्हणायचंय का?
नाही, घटनाबाह्य सरकार असं मी म्हटलेलं नाही. चुकीचे शब्द माझ्या तोंडी घालू नका. हे सरकार घटनेने स्थापन झालेलं आहे, लोकांनी निवडून दिलेलं सरकार आहे आणि आम्ही लोकशाहीवादी आहोत, त्यामुळे त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही. परंतु ज्या सर्वसामान्य माणसाची अशी भावना बनत चाललेली आहे की देशामध्ये जे काही चालू आहे हे लोकशाहीची गळचेपी करणारं आहे, हे राज्यघटनेला ज्या पद्धतीने राबवायला गेलं पाहिजे त्या पद्धतीने न राबवलं राबवणारं सरकार आहे, ही सर्वसामान्य माणसाची भावना आहे. आणि ती भावना असल्यामुळे आम्ही ह्या निर्भय बनो ह्या चळवळीने हा निर्णय चळवळीचा घेतलेला आहे पुढे येण्याचा.
सर, देशात <clears throat> दडपशाही वगैरे सुरू आहे ना, त्याबाबत आवाज उठतोय, सोशल मीडियातून उठतोय, काही जण सार्वजनिकरित्या व्यक्त होत आहेत, पण त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांचा आवाज एक बंद करण्याचा प्रयत्न करतोय. तर त्यांच्या बाजूने राहण्यासाठी तुम्ही काय करणार आहात का? त्यांना सपोर्ट देणार आहात का? असे कोण लोक उभे करतात त्यांना?
हे हे स्थायिक असतं, स्थानिक इश्यू असतात काही, ते त्या त्या ठिकाणी स्थानिक जे कार्यकर्ते आहेत ते हा प्रश्न हाताळतात.
उद्या समजा sindhudurg आत असा प्रयोग जर झाला तर sindhudurg आत असा प्रयत्न झाला
धोरणात्मक असं काही सांगता येणार नाही.
नाही साहेब
तर निश्चितपणे आम्ही करू.
हा, ते स्थानिक म्हणून म्हटलं
साहेब यांनी विचारला त्याच प्रश्नाला धरून विचारतो की sindhudurg जिल्ह्यात sindhudurg जिल्ह्यात जर अशा घटना घडल्या तर त्यासाठी तुमची इथे कार्यकारिणी किंवा पदाधिकारी अशी काही जाहीर केली आहे की करणार?
नाही, ही तात्पुरती असते, ही अत्यंत अस्थायी असते. ही सभा संपली की ही कार्यकारिणी विसर्जित होणार आहे.
संपला.
हे कार्यालय पण आमचं तात्पुरतं आहे, सभेपर्यंतच आहे. एक बसायला उठायला जागा पाहिजे, नियोजनाला जागा पाहिजे म्हणून केलेलं आहे. आणि जो मगाशी प्रश्न विचारला होता की या सभेमध्ये काही राजकीय भाषणं किंवा राजकीय पक्षांच्या विरोधात भाषण होण्याची शक्यता आहे, असं काही होत नाही. या सभेमध्ये फक्त दोनच भाषण होतात, विश्वंभर चौधरी आणि ॲडव्होकेट असीम सरोदे दोघांचीच भाषण होतात. फक्त स्वागत प्रास्ताविकाचा एक पाच मिनिटाच्या सुरुवातीचा कार्यक्रम असतो, त्यानंतर फक्त दोघांची भाषणं होतात. आणि त्यांच्या आतापर्यंत जी भाषणं युट्यूबवर उपलब्ध आहेत सगळी, आपण जर ती बघितली त्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये ती भाषणं नसतात. सद्यस्थिती जी आहे ती लोकांसमोर आणणं आणि लोकांना जागं करणं, निर्भय बनण्यासाठी उद्युक्त करणं, एवढंच लिमिटेड सभा असते. आणि मला खात्री आहे की प्रशासन सुद्धा ही आमची जी भावना आहे ती बघून आम्हाला सभेला नक्की परवानगी देईल.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा.